विठ्ठलाची मूर्ती कर्नाटकला कशी गेली? पंधराव्या शतकातील गोष्ट आहे. त्यावेळी महाराष्ट्रातील मंदिरावर मुघल सैन्य हल्ला करत होते. हिंदूंची मंदिरे नष्ट करत होते. अनेक मूर्ती फोडत होते. त्या ठिकाणी मशिदी बांधल्या जात होत्या. एके दिवशी कर्नाटकमधील विजयनगरचा राजा कृष्णराय पंढरपूरमध्ये आले. ते अतिशय धार्मिक होते. ते सर्व देवतांची मनोभावे पूजा करत असत. त्यांनी पंढरपूरला येऊन विठुरायाचे दर्शन घेतले. विठुरायाचे दर्शन आपल्याला नित्य व्हावे असे त्यांना वाटत होते. तसेच मोगली सैन्यापासून त्यांना विठुरायाचे रक्षण करायचे होते. म्हणून त्यांनी पांडुरंगाला आपल्या राज्यात नेण्याचे ठरवले. राजा कृष्णराय हे पांडुरंगाला म्हणाले, देवा, तुम्ही कृपा करून माझ्याबरोबर विजयनगरला चलावे. त्यावर विठ्ठल त्याला म्हणाले, राजा, तुझी भक्ती पाहून मी खूपच प्रसन्न झालो आहे. तुझी ही इच्छा मी पूर्ण करेल, परंतु तुझ्याकडून कोणतीही एखादी चूक झाली तर मी पंढरपूरला परत येईल. आणि राजाने ही गोष्ट मान्य केली. राजा विठुरायांना आपल्या राज्यात नेणार ही बातमी सर्व पंढरपूरमध्ये पसरली. सर्व भक्तांना खूपच वाईट वाटू लागले. भगवंत इथून गेल्यानंतर आपण काय करायचे असे त्यांना वाटले आणि ते रडू लागले. परंतु राजासमोर त्यांचे काहीही चालले नाही. राजा कृष्णराय यांनी पांडुरंगाची मूर्ती घेतली आणि ती मूर्ती आपल्या विजयनगरमध्ये घेऊन आला. त्यांनी विठ्ठलाचे सुंदर मंदिर बांधले आणि या मूर्तीची स्थापना केली. राजा अत्यंत भक्तिभावाने देवाची प्रार्थना करत असे, त्यांची सेवा करत असे. त्याच्या सेवेमध्ये कोणतीही कमतरता नव्हती. तर इकडे पंढरपुरात पांडुरंग निघून गेल्यामुळे सर्व भक्त शोक करत होते. त्यांना अन्न पाणी गोड लागत नव्हते की त्यांना झोपही येत नव्हती. विठू माऊली आपल्याला सोडून गेली, आता जगायचे कसे, अशी काळजी त्यांना वाटत होती. आणि या संकटातून आपल्याला कोण सोडवेल याचाच ते विचार करत असत. एक दिवस पैठणचे संत भानुदास महाराज पंढरपूरला आले. ते संत एकनाथ महाराजांचे पणजोबा होते. ते पांडुरंगाच्या दर्शनाला आले होते. तसेच ते विठ्ठलाचे परमभक्त होते. पंढरपूरला आल्यानंतर त्यांना कळाले की पांडुरंगाला विजयनगरच्या राजाने तिकडे नेले आहे. हे सर्व बघून त्यांना खूप वाईट वाटले. सर्व लोकांचा शोक त्यांना पाहावेना. त्यांनी प्रतिज्ञा केली की मी पांडुरंगाला परत आणतो. पांडुरंगराया परत आले नाही तर मी माझा प्राण देईन. संत भानुदास महाराज चालत चालत कर्नाटकला निघाले.
विजयनगर हम्पीमध्ये गेले. त्यांनी तिथे जाऊन पांडुरंगाची चौकशी केली. तेव्हा लोकांनी त्यांना सांगितले की या ठिकाणी राजाने मोठे मंदिर बांधले आहे. त्यामध्ये त्यांनी विठुरायाची स्थापना केली आहे. राजा रोज पांडुरंगाची पूजा करतो आणि मग मंदिराला कड्या कुलपे लावली जातात. मंदिराच्या बाहेर बाहेर पहारेकरी असतात. कोणालाही देवाचे दर्शन होत नाही. हे सर्व ऐकून भानुदास महाराजांना काय करावे ते सुचेना. भानुदास महाराज त्या मंदिराजवळ होते. मध्यरात्र होत आली. भानुदास महाराज देवळाजवळ गेले तर काय आश्चर्य, पहारेकऱ्यांना गाढ झोप लागली होती. देवळाची दारे खडाखड उघडली गेली. भानुदास महाराज मंदिराच्या आतमध्ये गेले. गाभाऱ्यामध्ये विठ्ठल उभे होते. भानुदास महाराजांनी विठुरायांना साष्टांग दंडवत घातला. भानुदास महाराज पांडुरंगाला म्हणाले, भगवंता, तू पंढरपूरला कंटाळलास काय? तू या राजाकडे का आलास? कृष्णराजची सेवा तुला अधिक आवडते का? आम्ही काय पाप केले म्हणून तू आम्हाला सोडून इथे आलास? त्यावेळी भगवंत पांडुरंग भानुदासांना म्हणाले, राजाची सेवा पाहून मी या ठिकाणी आलो होतो, परंतु मी आता इथे कंटाळलो आहे. राजाने मला कोंडले आहे. मी परत पंढरपूरला कधी जाईन असे मला झाले आहे. तुमच्यासारख्या भक्तांची मला खूप आठवण येते आणि म्हणून मला इथे करमत नाही. आणि थोड्या वेळातच पहाट झाली. तेव्हा विठ्ठल भानुदास महाराजांना म्हणाले, तू आता परत जा. राजा येण्याची वेळ झाली आहे, आपण परत भेटू. असे म्हणून पांडुरंगाने आपल्या गळ्यातील तुळशीचा व नवरत्नांचा हार भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला. देवाला नमस्कार करून भानुदास महाराज मंदिराच्या बाहेर आले आणि पुन्हा दारे आपोआप लागली गेली. तेवढ्यात राजा विठुरायाच्या दर्शनाला आला. त्याचे लक्ष पांडुरंगाच्या गळ्याकडे गेले तर त्याच्या लक्षात आले की गळ्यामध्ये हार नाही. त्याने लगेचच हार चोरीला गेल्याचे सगळ्यांना सांगितले आणि सर्व सेवकांना आज्ञा दिली की चोराला लवकर पकडा. सर्व सेवेकरी चोराला शोधण्यासाठी सर्व राज्यात गेले. सगळीकडे सेवक चोराला शोधत होते. सेवक चोराला शोधता शोधता नदीवर आले. तिथे भानुदास महाराज डोळे बंद करून पांडुरंगाचे भजन करत होते. सेवकांनी त्यांच्या गळ्यातील नवरत्नांचा हार पाहिला आणि चोर सापडला म्हणून ते भानुदास महाराजांच्या दिशेने गेले. त्यांना सेवकांनी पकडले आणि राजाकडे घेऊन आले. त्यांच्या गळ्यातील हार राजाने काढून घेतला आणि त्यांना सुळावर चढवा अशी राजाने आज्ञा केली. भानुदास महाराजांना फार दुःख झाले.
ते राजाला म्हणाले, राजा, तू मला सुळावर चढवत आहेस, पण त्या अगोदर मला भगवंताचे शेवटचे दर्शन घेऊ दे. राजा म्हणाला, ठीक आहे, तुझी ही शेवटची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. राजाने सेवकांना भानुदास महाराजांना मंदिरामध्ये घेऊन जायला सांगितले आणि त्यानुसार सेवक त्यांना घेऊन मंदिरामध्ये आले. मंदिरामध्ये आल्यानंतर भानुदास महाराज भगवंताला म्हणाले, देवा पांडुरंगा, मी तुला न्यायला आलो म्हणून तू मला ही शिक्षा केलीस का? मी चोर ठरवा म्हणून तू माझ्या गळ्यात नवरत्नांचा हार घातलास. ठीक आहे, तुझीच अशी इच्छा असेल तर तसेच होईल. तू इथे खुश राहा. माझी भक्ती सदैव तुमच्या चरणाशीच असेल. थोड्या वेळानंतर राजाच्या सेवकांनी शिळा उभा केला. आता भानुदास महाराजांना त्यावर चढविण्यात येणार इतक्यात चमत्कार झाला. त्या शुळाचा वृक्ष बनला आणि तो फुलाफळांनी बहरलेला होता. शुळाचा वृक्ष झालेला बघून सर्वांनाच खूप आश्चर्य वाटले. राजाने तर आश्चर्याने तोंडात बोटं घातली. राजाने भानुदास महाराजांना साष्टांग नमस्कार केला आणि म्हणाला, तुम्ही पांडुरंगाचे श्रेष्ठ भक्त आहात. मी तुम्हाला ओळखले नाही, मला क्षमा करा. नंतर पांडुरंग म्हणाले, राजा, तुझे हे चुकले आहे. तुझ्याकडून हा मोठा अपराध घडला आहे. त्यामुळे मी आता पंढरपूरला परत जाणार आहे. त्यावर राजा म्हणाले, देवा, मला क्षमा करा. आणि भानुदास महाराजांना म्हणाला, तुम्ही आनंदाने देवाला पंढरपूरला घेऊन जा. संत भानुदास महाराज पांडुरंगाला घेऊन पंढरपूरला आले. सर्व पंढरपूरमध्ये आनंदाचे वातावरण झाले आणि सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक आली. मन भरून आले. अगदी प्रसन्न झाले. सर्वजण देवाचा जयघोष करू लागले. पांडुरंग आपल्या भक्तासाठी पंढरपूरमध्ये परत आले. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये भानुदास महाराजांची समाधी आजही आहे. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.